शेळीचे मागचे दोन्ही पाय लुळे झालेत, मान वाकडी झाली तर तिला चालता येत नाही, तर असे लक्षणे दिसल्यास समजून जा तिला अर्धांगवायू किंवा धनुर्वात झालेला आहे.
पूर्ण वजन डाव्या साईडला टाका.
तर हे आजार कधी होतो?
उभं करून
डिसेंबर, जानेवारी आणि जुलै, ऑगस्ट या थंडीच्या काळामध्ये होत असतो. पण हा आजार होऊ नये म्हणून आपण दक्षता काय घ्यायला पाहिजे? तर TT plus TT नावाची लस द्यायला पाहिजे, तिचा बूस्टर डोस पण द्यायला पाहिजे, जेणेकरून हा आजार झाला तर तिला लवकर आपण नीट करू शकतो. तर हे आजार झालाच तर आपण काय करायला पाहिजे? तर ही इंटासेप नावाचं इंजेक्शन तिला अँटीबायोटिक द्यायचं आहे. या इंटासेपमधील दोन्हीपैकी एक आणि हे डेक्झोना 3 ml, त्याच्यानंतर निरोक्झिन 3 ml, त्याच्यानंतर मेलनॅक्स 3 ml आणि ट्रायव्हिवेट आणि केल्विट नावाचं हे इंजेक्शन आहे, दोन्हीपैकी एक घ्यायचं 3 ml आणि याची रिॲक्शन होऊन व्हील नावाचं इंजेक्शन द्यायचं. आणि लहान पिल्लांना आपण इंजेक्शन देऊ नये, त्यांना ह्या सगळ्या इंजेक्शनचं टॅबलेट फॉर्ममध्ये औषधं द्यावीत आणि मेकोवेट एक्सेल नावाचं लिक्विड आहे ती पाजावं, जेणेकरून लहान पिल्लं लवकर नीट होतील. लहान पिल्लांना ध्यान करून इंजेक्शन न देता त्यांना टॅबलेट फॉर्ममध्ये देऊन नीट.